मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेसन पीठ न वापरता खमंग कुरकुरीत कोथिंबीर वडी बनवणार आहोत. ही कोथिंबीर वडी खातच राहावीशी वाटेल आणि कितीही खाल्ली तरी मन भरणार नाही. बरेच जण कोथिंबीर वडी बनवतात, पण तुम्ही कधी बेसन पीठ न वापरता या प्रकारची कोथिंबीर वडी बनवली आहे का? तुम्हाला प्रश्न पडला असेल ना? तर आजची कोथिंबीर वडी खरंच वेगळी आहे, कारण आपण यामध्ये बेसन पीठ म्हणजेच चणा डाळीचं पीठ वापरणार नाही, तरी देखील ही तितकीच खमंग आणि चविष्ट आणि खुसखुशीत तयार होते. Kothimbir vadi बनवण्यासाठी कोथिंबीर मध्यम आकाराची जुडी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. कोथिंबीरीचं देठ जिथून कोवळं आहे तिथून मोडून घ्यायचं आणि कोथिंबीर नेहमी बारीक पानांची घेऊन आणायची. बारीक पानांची कोथिंबीरीला सुगंध खूप येतो आणि देशी असते. आता कोथिंबीर शक्य होईल तेवढी आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. कोथिंबीरीचा जो कोवळा भाग असतो देठापासूनचा तो घ्यायचा आहे. या देठामुळे कोथिंबीर वडी खायला अतिशय चविष्ट लागते. ही कोथिंबीर कपाने मोजली तर तीन कप अशी भरली आहे. आता ही चिरलेली कोथिंबीर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण हिरवं वाटण बनवून घेऊयात. यासाठी मिक्सरच्या भांड्यात एखाद इंच आलं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि दहा ते बारा हिरव्या मिरच्या. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून छान फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता हिरवं वाटण आपण छान बारीक करून घेतलं आहे. आता आपण या चिरलेल्या कोथिंबीरवरती हे वाटण घालून घ्यायचं आहे आणि सोबतच आपल्याला पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, दोन चमचे सफेद तीळ आणि धनेजिऱ्याची पावडर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे सगळं मिक्स आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे कोथिंबीरीला पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये आधीच पाणी घालायचं नाही. आता ही कोथिंबीर वडी बेसन पीठ न वापरता आपण बनवणार आहोत. तर यासाठी मी इथे बाजरीचं पीठ वापरणार आहे आणि सोबतच मी इथे तांदळाचं पीठ पण घेतलेलं आहे. इथे मी तांदळाचं पीठ अर्धा कप घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होईल ना, आपल्या ह्या वडीला छान कुरकुरीतपणा आणि खुसखुशीतपणा येईल. आणि सोबतच मी इथे दोन कप आपल्याला बाजरीचं पीठ लागलेलं आहे. आता हे पीठ घालताना कसं करायचं की आपल्याला मो कोथिंबीरमध्ये थोडं थोडं हे पीठ घालून घ्यायचं आहे आणि मगच हे मिक्स छान करून घ्यायचं आहे. जेवढं कोथिंबीरमध्ये पीठ बसेल तेवढं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर इथे मला दोन कप बाजरीचं पीठ लागलं आहे. या जागी तुम्ही प्रत्येकी एक एक कप असं बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ असं करूनही करू शकता. जेव्हा आपण बेसनच्या वड्या बनवतो तेव्हा आपल्याला पाण्याची अजिबात गरज लागत नाही घालण्याची, पण जेव्हा आपण बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ नुसतं ह्याच्यामध्ये करतो तेव्हा आपल्याला पाण्याची आवश्यकता लागते.
तर आपला अंदाज घेत आपल्याला पाणी घालून छान हे पीठ छान घट्टसर आपल्याला मळून घ्यायचं आहे. कोथिंबीरमध्ये मीठ घातल्यामुळे कोथिंबीरला पाणी सुटू लागतं, त्यामुळे त्यामध्येच आधीच हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून घट्टसर हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी मात्र एकदम घालायचं नाही, कारण कोथिंबीर ओलसर असते, त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला पाणी घालून पीठ भिजवायचं आहे. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो ना तसं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच वड्या वाफायला घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे आता आपलं पीठ छान व्यवस्थित मळून झालेलं आहे. त्यानंतर वड्या लगेच वाफायला घेऊयात. हवं असेल तर तुम्ही गोल आकारात मग अशा मी जसं थापून घेते तसंही तुम्ही बनवून घेऊ शकता. तर या भांड्याला आता आपण ज्या भांड्यामध्ये हे वाफून घेणार आहोत त्या भांड्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाली ते पीठ आपलं चिकटलं जाणार नाही. तर इथे मी चाळण वापरते. चाळणीला छान व्यवस्थित तेल लावून घेतलं, त्यानंतर हे भिजवलेलं पीठ यामध्ये व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. म्हणजे मध्यम अशी वडी थापून घ्यायची किंवा खूप जास्त जाडसर किंवा जास्त पातळ याचा थर असा आपल्याला लावायचा नाही, तर मध्यम असं आपल्याला ही वडी थापून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित थापून झालं आहे. आता व्यवस्थित थापून झाल्यानंतर मी इथे थोडासा तेलाचा हात लावून थापून पुन्हा घेते. सोबतच मी इथे दोन ते तीन चमचे तीळ वरतून पसरवून पुन्हा थापून घेणार आहे. व्यवस्थित आपल्याला हे तीळ थापून घ्यायचे, म्हणजे चिकटलं जाईल असं आपल्याला हे पीठ वरती तीळ थापून घ्यायचे आहेत. आता इथे मी आधीच वड्या वाफून घेण्यासाठी मी इथेच एका भांड्यामध्ये छान असं पाणी गरम करायला ठेवून दिलं होतं. आता हे पाणी अगदी उकळत असायला पाहिजे तरच ह्या वड्या लवकर वाफलल्या जातात. त्यावर झाकण ठेवून मध्यम आचेवरती वीस मिनिटं ह्या वड्या आपल्याला वा-, वाफून घ्यायच्या आहेत. त्याआधीच व्यवस्थित आपल्याला आतपर्यंत शिजल्या आहेत की नाही यासाठी सुरीने या प्रकारे चेक करायचं. तर सुरी एकदम व्यवस्थित क्लीन निघाली. जर सुरीला हे मिश्रण चिकटलं तर ते कच्चं आहे, तर त्याला अजून पाच एक मिनिटं वाफून घ्यायचं आहे. आपली सुरी क्लीन आलेली आहे. पंचवीस मिनिटात वड्या वाफून झालेल्या आहेत. आता यांना काढून घेऊन संपूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. नंतरच त्याच्या वड्या आपल्याला कापायच्या आहेत. आपण ह्या वड्या बनवण्यासाठी अजिबात सोडा वापरलेला नाही. जर तुम्ही सोडा तुम्हाला घालायचा असेल तर दोन चिमूट सोडा यामध्ये भिजवताना घालायचा, पण त्याची अजिबात गरज नाही. अगदी खुसखुशीत वड्या तयार होतात. मी इथे चौकोनी आकाराची वडी बनवली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गोल आकारातही वडी करू शकता. अशा थापून न घेता गोल रोल बनवून वाफून घ्यायच्या. तर ह्या वड्या कापून घेतल्या आहेत मी आणि बघा ह्या वड्या अगदी परफेक्ट अशी ही कोथिंबीर वडी तयार झाली. आता न तळताही तुम्ही नुसती जरी खाल्ली तरीही खूप चविष्ट लागते. या वडीमध्ये जराही बेसन न वापरता अगदी पौष्टिक वडी ही कोथिंबीर वडी बनवली आहे.
बेसन पीठ खाल्ल्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास असेल तर या पद्धतीने वडी नक्की ट्राय करा. अगदी पौष्टिक ही कोथिंबीर वडी तळून खा किंवा नसेल तळायची तशी देखील तुम्ही खाऊ शकता. तर तेल इथे हलकंसं गरम झालं की आता आपल्याला यामध्ये वड्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त तेल गरम करायचं नाही, नाहीतर वडीवरती काळसर रंग असा येतो आणि त्या करपट पण लागतात. मध्यम आचेवरती एक ते दोन मिनटं दोन्ही बाजूने गुलाबी रंग येईपर्यंत छान याला खरपूस तळून घ्यायचे आहेत. छान गुलाबी रंगावरती या वड्या तळून घ्या आणि ह्या वड्या स्नॅक म्हणून खा किंवा जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी घ्या, नाहीतर मुलांना टिफिनमध्ये स्नॅक म्हणून द्या. अतिशय ह्या वड्या पौष्टिक कोथिंबीर वडीही तयार होते आणि तितकीच चविष्टही होते आणि बनवण्यासाठी तेवढीच सोपी आहे. जेवढ्या वड्या आपल्याला हव्या आहेत तेवढ्या वड्या तळून घ्यायच्या आणि राहिलेल्या वड्या आहेत त्या बंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवायच्या. ह्या वड्या सात ते आठ दिवस असाच टिकतात, अजिबात खराब होत नाही. ज्यावेळेस वडी तळायची आहे त्यावेळेस डबा बाहेरून काढून वड्या आपल्या रूम टेम्परेचर आल्या की ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजेच तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तुम्ही ह्या वड्या तळून खाऊ शकता. आता ही बघा, तुम्ही बघू शकता वडीला छान सोनेरी गुलाबी रंग यायला लागलेला आहे. ही आपली आता एक बाजू तळून झालेली आहे. तर बघा, दोन्ही बाजूनी वडी अगदी व्यवस्थित तळून झाल्यानंतर परफेक्ट तयार अशी झालेली आहे. तर आजच्या या नवीन रेसिपीमध्ये वेगळ्या पद्धतीने आपण वडी kothimbir vadi बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला क कमेंट करून नक्की सांगा. तर या पद्धतीने kothimbir vadi नक्की बनवून बघा आणि रेसिपी आजची आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि खूप खूप शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशा छान एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.